सायबर क्राईम जनजागृती व ड्रग्सचे दुष्परिणाम या विषयावर पथनाट्य स्पर्धेच्या आयोजनाबाबत दिनांक 8/1/2025 रोजी रायझिंग डे निमित्त मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय अंतर्गत परिमंडळ 3 विरार यांच्यातर्फे जुने विवा कॉलेज, विरार पश्चिम येथे सायबर क्राईम जनजागृती व ड्रग्सचे दुष्परिणाम या विषयांवर पथनाट्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर पथनाट्य स्पर्धेकरिता परिमंडळ 3 मधील 1 मुलजीभाई मेहता स्कूल, 2 जॉन 23rd शाळा, 3 एक्सपर्ट स्कूल, 4 रॉयल अकॅडमी, 5 मॅट्रिक स्कूल, 6 संत लीला स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, 7 सेंट मेरी स्कूल, 8 काशीबाई पाटील विद्या निकेतन, 9 विद्या विहार शाळा, 10 विवा कॉलेज, 11 जी. प. नेहरू हिंदी स्कूल, 12 बापूजी बाबाजी जाधव विद्या मंदिर, 13 रामकृष्ण इंग्रजी स्कूल, 14 ट्री हाऊस, 15 सेंट जोसेफ कॉलेज सतपाळा या शाळा व महाविद्यालय यांनी भाग घेतला होता. सदर पथनाट्य स्पर्धेमध्ये खालील प्रमाणे संघ विजयी झालेले आहेत. 1 काशीबाई पाटील विद्यानिकेतन प्रथम क्रमांक, 2 मुलजीभाई मेहता स्कूल द्वितीय क्रमांक, 3 मॅट्रिक स्कूल तृतीय क्रमांक. वरील विजेत्या संघांना माननीय पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्यातर्फे ट्रॉफी तसेच बक्षीसपत्र देऊन गौरविण्यात आले. तर उर्वरित स्पर्धक यांना उत्तेजनार्थ ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. सदर पथनाट्य स्पर्धेच्या आयोगामागे जनतेमध्ये, विशेषतः तरुण पिढीमध्ये सदर बाबत जनजागृती व्हावी हा या मागील उद्देश होता. सदर कार्यक्रमाकरिता मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त माननीय श्री मधुकर पांडे, श्रीमती पौर्णिमा श्रिंगी चौगुले, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2 श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 3 श्री विजय लगारे, सहाय्यक पोलीस आयुक्त नालासोपारा विभाग श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त विरार विभाग व परिमंडळ 3 मधील पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 3 यांच्या हस्ते करण्यात आले असून सदर कार्यक्रमाकरिता 750 ते 800 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन श्री राजेंद्र तेंडुलकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बोळींज पोलीस ठाणे यांनी केले होते. सदर स्पर्धेत पथनाट्य स्पर्धेचा दांडगा अनुभव असलेले श्री जगदीश अनंत संसारे, प्राध्यापक, सेंट जोसेफ कॉलेज सतपाळा यांनी परीक्षकाची भूमिका बजावली. सदर कार्यक्रम 11 वाजता सुरू होऊन 1:30 वाजता पार पडलेला असून माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशान्वये सदरच्या कार्यक्रमाचा सांगता समारोह करण्यात आलेला आहे.